कागलमधील नागरिक, लहान मुले, वयोवृद्ध यासह गाडीवरून जाणारे चालक हे भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी करताना दिसत आहेत. गेल्या काही दिवसांपासून शहरात भटक्या कुत्र्यांची दहशत वाढत चालली असून लहान मुले, वृद्ध व्यक्ती आणि गाडीवरून जाणारे गाडी चालक यांच्यावरील हल्ल्याचे प्रकार वाढले आहेत. तरुण एखादी घटना एखादी मोठी घटना घडल्यानंतर कागल पालिका प्रशासनाला जाग येणार आहे का, असा संतप्त सवाल नागरिकांकडून उपस्थित होतोय. त्यामुळे कागल पालिका प्रशासनानं उघडा डोळे बघा नीट असं नागरिकांच्यातून बोललं जात आहे. कागल व गणेशनगर येथील नागरिक फिरोज तहसीलदार यांच्या दारात लावलेली ज्युपिटर गाडीची शीट कुत्र्यांनी फाडली तर त्यांच्याच चारचाकी वाहनाचा कव्हर देखील फाडून टाकला. काही दिवसांपूर्वी माळरस्त्यातून येताना त्यांच्या मुलावर प्राणघातक हल्ला सुद्धा या भटक्या कुत्र्यांच्याकडून झाला होता. कागलसह परिसरात लहान मुलांवर कुत्र्यांचे होणारे हल्ले वाढत आहेत. नगरपालिका प्रशासनानं काही दिवसांपूर्वी श्वान पकड मोहीम हाती घेतली होती. त्यातून त्यांचे निर्बीजीकरण करण्यात आले होते, पण भटक्या कुत्र्यांचा उपद्रव काही कमी झालेला नाही. एखादी मोठी अनुचित घटना घडण्याआधी प्रशासनानं त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांमधून होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.